बायको, आज काय करते? वाटाणा सोलते.
हा करू जेवायला?
काय वाटते तुला ते कर. आज उपास आहे ना?
मटर पनीर करू चालेल ना?
हा, चालेल.
नमस्कार, तुमचं सर्वांचं Hemangi Patil या चॅनलमध्ये स्वागत आहे. मटर पनीरसाठी लागणारं साहित्य: मटर, टोमॅटो, कोथिंबीर, त्यानंतर कांदा, खडा मसाला घेतलेला आहे, पनीर, आलं, लसूण, मिरची, लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ, तेल इत्यादी साहित्य आपण मटर पनीरसाठी घेतलेलं आहे. यामध्ये आपण अमूल फ्रेश क्रीमचा सुद्धा वापर करणार आहोत. सर्वात अगोदर गॅस चालू करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला कढई ठेवून द्यायची आहे. कढई चांगली तापली की त्यामध्ये 1 चम्मच एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम कडकडीत आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आलं, लसूण, मिरचीची टाकून घ्यायची आहे.
स्टॉप कर आता.
आता यामध्ये 1 वाटी मी कांदा घेतलेला आहे.
टाकू.
त्यानंतर 1 वाटी मी टोमॅटो घेतलेला आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून 5 मिनिटं आपल्याला चांगली वाफ करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्व व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर आता मिक्सरमध्ये आपल्याला याची चांगली बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये अजिबात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. तर तुम्ही पाहू शकता आपली पेस्ट मस्त अशी तयार झालेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा कढई ठेवून चांगली गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे.
केलं
घेईल ना तेव्हा चालू करू.
तेल चांगलं गरम झालं की लगेच आपल्याला यामध्ये खडे
पॉज केलं तर ती एकत्रच व्हिडिओ आहे ना तुझी.
पॉज नको करू.
मसाले टाकून घ्यायचे आहेत.
स्टॉप करू ना तू.
स्टॉप करून परत लावायचं.
खडा मसाला सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण जी पेस्ट बनवून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट चांगली शिजवून घ्यायची आहे. आता आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे आपले खडा मसाल्यांची टेस्ट सुद्धा आपल्या ग्रेव्हीला छान अशी येईल.
मरीन मला कोण करतं?
तर तुम्ही पाहू शकता टेक्स्चर छान असं आलेलं आहे. तर आता यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला छान असा टेक्स्चर आलेला आहे आणि तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे.
स्टॉप करा.
तर आता यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत.
स्टॉप करा.
सर्वात अगोदर हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर लाल तिखट आणि गरम मसाला यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला सर्व मसाले व्यवस्थित अशा मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्यांचा कलरसुद्धा मस्त असा आलेला आहे. तर आता झाकण ठेवून आपल्याला पुन्हा एकदा 5 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. तर 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला छान असा रंग आलेला आहे. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी फ्रोझन केलेले मटर आहेत ते टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये पनीर टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर घातल्यानंतर आपल्याला ही भाजी जास्त वेळ शिजवायची नाही. पुन्हा एकदा झाकण ठेवून चांगली वाफ काढून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला मटर पनीर एकदम छान असं तयार झालेलं आहे. एकदम हॉटेलसारखा मस्त असं झालेलं आहे. तुम्ही टेक्स्चर पाहू शकता किती छान असं आलेलं आहे.
परत घेऊ का शेवटची?
तर आता मस्त अशी आपण ही भाजी भाकरीसोबत किंवा रोटीसोबत, भातासोबत खाऊ शकता.
पटकन घेत लास्ट.
तर सर्वात लास्टला आपल्याला यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये फ्रेश क्रीम टाकायचं आहे. फ्रेश क्रीम टाकल्यामुळे भाजीला टेक्स्चरसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा मस्त अशी येते. तर आता पुन्हा एकदा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ही भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. तर आता आपण गरमागरम ही भाजी मस्त अशी सर्व करणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान अशी भाजी झालेली आहे. तर मी ही भाजी भाकरीसोबत सर्व केलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता भाजी मस्त अशी दिसत आहे आणि लागतसुद्धा एकदम मस्त अशी आहे. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.